हो का, असं औषध पाजायला लागते मित्रांनो.
काठी लावा यांना.
पाऊस तर वाढलाय पार घरात मित्रांनो, हितवर पाणी येतंय पार. पावसाची लय बेकारी मित्रांनो. हो का, आपल्या रखमाय काकू तर कशा काढत्या ते पाहुण्या. आपली आई आई बसली. काय आई दादा तर बघा मेंढराच्या तर जाग्यावर तळच झालं मित्रांनो तयार. आपली मेंढर अख्खी पाण्यात उभी राहिले ते या. आपलं तो का ते आलत मेंढराला येडा मारायला. काय झालं?
भाकरी दाख पाणी खेळत आहे, भाकरी बाजाना तर पाऊस इतका पडतोय.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या rahul thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपला हिरवा चारा झाला की हिरव्या चाऱ्यावरती आपण आपल्या मेंढरांना दरवर्षी औषध पाजतो आणि आता पण आपण आपल्या मेंढरांना औषध पाजणार आहे आणि पाजतोयच औषध. तर आपल्या मेंढरांना कसं औषध पाजतो, कलर कोण लावतं, कसा लावतं, ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायचे. चला तर मग. तर मित्रांनो का अशा पद्धतीने मेंढरांना औषध पाजायला लागलं की मेंढरं लय पळत्यात. आपलं भाऊ सोमा भाऊ औषध पाजते, आपली काकी मेंढरं धरायला आले, दादांनी धरले भोगलं या ठिकाणी. हो का, असं औषध पाजायला लागते मित्रांनो.
काय तुला एवढा माझ्याला गुलाल दिलता, मग कलर का केला? मग काय भातात कलर तरी का पाणी तेव्हा गुलाल घेऊन इकडं.
ताई आज मेंढरं धरायला आहे, काकी कलर लावायला आले मित्रांनो. सगळे पळत्यात ते नुसते धमाट. अशा पद्धतीने मित्रांनो सगळ्या मेंढरांना औषध पाजायचे.
तू ये ये लवकर धुमळ
आता सगळी गँग आले आपली औषध पाजायला. ही आता
लावर नाही धरायची भाऊ. काय करू म्हणलं, वेगळं धरू का?
आडवा तुम्ही एका जागेवर या इकडे कोपऱ्यात.
नेमकी काटणी अडवली पाहिजे.
मित्रांनो आपल्या काकीला बघा काय काम आहे, कलर लावायचं. मेंढराला असा कलर का लावायला लागतो काकी?
खुना ओळखीत राहा म्हणून.
हा, ओळखीत राहा म्हणून खुना. तर आपली काकी लावते कलर मस्तपैकी. आता हे असे औषध पाजलं ना की बाबा ज्याला एखाद्याला डबल झालं की ते औषधाचं लय बेकार असतं, त्याकरता आपला असा कलर बिलर ओळखावून लावायला लागतं बाबा. याला कसं वर लावले. तर आता आपले आईन ती बी मित्रांनो मेंढरं हानीत होती वर. तर मेंढरं आता अशी मेंढरं तर पळते ते धुमाट, तर मेंढरं आता धरून द्यायचं ठरले. अशी मेंढरं धरून द्यायची सणसणा आणि मग आपलं बाहून ती पाजणार औषध.
ताई काय करते या?
मेंढर धरते ना.
ताई आपली आता मेंढरं धरून देते हो का अशी मस्तपैकी धरला आता समभाऊ आता त्याला औषध पाजते. तर मित्रांनो आपली सगळी मेंढरं झाले ते आणि आता ही आपली दोन चार आता आधी आपण video घेतला तेव्हा पाजीत होती, नंतर मी बी पाजू लागलो ना आता आपली मेंढरं झाले ते बऱ्यापैकी. तर आता हे पाठरं बिटर राहिले ते हो का, हे असं पाजते ते आपलं भाऊ.
घे त्याला.
ह्याने बघा सगळं गाळलं, चाराटच बाहेर टाकलं मित्रांनो.
बोकड राहिलंय का काय?
अशी पेत बी नाही औषधं, काय काय बाहेर काढतात औषधं सगळं.
बोकड बोकड.
तर मित्रांनो पाऊस यायला लागलेला आहे आणि सगळ्यांनी पालं बिलं दिल्या ते, पाऊस चालू झालाय त्याकरता सगळ्यांनी आपली पालं बिलं देऊन टाकले ते हो का. पडेल बी आपली पालं दिल्या ते तिकडे तो कदा त्याची त्यांची मेंढरं आहेत आणि आपले दादा आणि भाऊ या अर्ध राहिले का बघते ते पडेल हो का या ठिकाणी. पप्पू पप्पू पळ घराला, पाऊस यायला लागला ती पप्पू चालला आपला पालात बसाय मित्रांनो हो का. लय जोरात पाऊस आलाय, टपा टपा टिपकतोय नुसता. आपली करड बघा, करड आली ते कंपनीच्या थाप्याला, पण मेंढरा आता वावरतच मित्रांनो. पावसातच आपलं भाऊन ते एका अर्ध राहिले त्याला पाचते ते औषध.
काठी लावा यांना.
दादा बी आला आपलं दादा ते भिजलं पावसाने जरा हो का, वर आखा पाऊस आलाय. दादा पाऊस आला काय?
पाऊस आला ना,
भिजला का?
भिजलो नाही ते काय झालं?
औषध पाजलं ना मेराला?
औषध पाजलं मेंढराला. पाजा म्हणलं आता हे चारा झालाय त्यामुळं औषध पाजायचं, पाजणं म्हणजे गरजेचं असतं, ते औषध पाजावंच लागतं.
हा हा हिरव्या चाऱ्यावला औषध हा दरवर्षी पाजावं लागतं.
हा, हिरव्या चाऱ्यावर औषध दरवर्षी पाजावं लागतं. त्याने आजार बिजार जरी आला तरी व्हायचं औषध पाजलेलं असल्या व्हायचं आटोक्यात येतो आजार, जास्तीत जास्त आजार येत नाही मग.
हा हा औषध मग काय आता लाळीची वेळीची साथ येते मेराला.
हा.
तर चांगलाच पाऊस यायला लागलाय आणि आपलं भाऊ छत्री घेऊन बाहेर निघलं मित्रांनो पार. हो का, काकीनी पाल दिले या ठिकाणी. काकीने आपली आधीच चुलवायचा आत घेतलेली का बिरहाड पाल मोठे आहे काकी,
पाल मोठं आहे ना.
चुल नाही आत घेतल्या.
नाही,
काय बनवायचे?
बटाटा पिवळा.
पिवळा बटाटा बनवणार आहे मित्रांनो काकी. आणि काकीने मस्तपैकी दिलंय आपलं पाल. तर पाऊस तर लय टपाटपा टिपकाय लागलाय. मेंढर तर आपले बघा सगळे पड्याला बसल्यात. आपली काकी आता मस्तपैकी पिवळा बटाटा तयार करते मित्रांनो. उकळल्यात ना आधी
हा,
उकडलेलं बटाटा आहेत हे. आता कांदा टाकलाय आपला इकडं, जरा व्हायचं कांदा परतायचा ना,
हा कांदा तळून घ्यायचा चांगला.
कांदा तळायचा आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी आपलं भाऊंनी बारकं कोकरं बी आणलंय हो का. बारकं कोकऱ्याला घरी आणलं कारण का तर जरा मोठी कोकरे असल्यावर काय नाही राहत्यात उभारीला उभी, आणि अशी बारकी थंडावल्यावर मरतेत बी मित्रांनो.
काय मिरच्या घे.
काकी मस्तपैकी बटाटा बनवते मित्रांनो. पाऊस चांगला चांगला जोरात यायला लागलाय पाऊस. हा
हा काय मिरच्या घे.
पाऊस वाढायला लागला मित्रांनो हो का. वरून वरून पाऊस आलाय आपल्याला. वराकून पाऊस लागायचा ते खाल्ला कोणाच आलाय काकी?
हल्ला कुणाच आलाय सकाळ सकाळ.
सकाळ सकाळच आलाय मित्रांनो. मेंढर तर अजून वाघर ते.
काय मिरच्या घे.
आताच आपण औषध बिवषध पाजले मेहराला. तर मित्रांनो पावसाचं पाणी पार चुलीत येतं या, म्हणजे खालाकूनच पाऊस आलाय त्यामुळे पाणी येतंय. त्याकरता आपल्या काकीने बघा मस्तपैकी छत्री लावली या ठिकाणी. आणि आता छत्री लावून आपला पिवळा बटाटा तयार होतोय या ठिकाणी. पावसा पाण्याची लय तरा असते आपल्या वाड्यावर. थोडस तेल टाकलं बघा. पाळ्या आल्या
काय चांगला जोरात पाऊस आला, खाला कुणच आला,
खाला कोण असं पाऊस झाल्या मेंढर नसत्या चरत अजिबात, नसती पळते आता.
अजिबात फिरत नाही, अजिबात पळतात.
पडेल बी आपला स्वयंपाक चाललाय सगळ्यांचा. पावसाने जोरच धरलाय मित्रांनो. स्वयंपाक करते ते आपला सगळेजण.
आज नाही वाढ राहत, आज नाही वाढ राहत, आज वाढणार आहे.
पड्याला आपल्या रांजाय काकू येत, आड्याल बायडाय काकूच चाललंय. आणि भाऊ बघा कसा उडी आणतोय घरात. भाऊ चेकाळलाय पावसा पाण्याचा तो का. पप्पो पप्पो अंगला खोडामोडा घालून झोपलाय मित्रांनो. मग आपल्या मागल्या कोपऱ्यावर पालाच्या. पाऊस पाणी आला की कुत्र्या मांजराचं लय हाल असते. आपल्या कोंबड्या बघा पावसा पाण्याच्या मित्रांनो ढालग्यात ती बसली नाही आणि कोंबड्या कोंबड्याला बसून देत नाही. त्याकरता आपली बघा कशी बसली अंड्यासाठी मस्तपैकी. अंड्याला गाड्याव गाड्याव मित्रांनो कागद येईन कागदाव बसली कोंबडी. मित्रांनो आपला दादा आता मस्तपैकी जेवण करते ते. आहे काय ते
ही चटणी आहे मावशीने दिली आहे
चटणी कशाची आहे?
जवसाची.
जावसाची चटणी मित्रांनो. अशी चटणी बिटणी असल्या व्हायचं बरं असतं आपलं पावसा पाण्याचं. तर आता आपलं रातचंच कालवण होतं तेच दादा खाते ते, कारण का तर चुलीत अख्खं पाणी झालं मित्रांनो. हो का तवा अख्खा गज भरला, चूल पार येजली या तवा ठेवल्यामुळे थोडीशी हाय. मग आता चूल येजल्यामुळं कालवण कसं काय पावसा पाण्याचं करायचं आता, त्याकरता आपली आई आता ही जावसाची चटणी हो का, ही चटणी आपल्या दादांना देते खायला. चटणी आणि रातचं कालवण हे आपलं खाते ते दादा मस्तपैकी.
पावसा पाण्याची अशी चुलबिल पेटली नाही ना मित्रांनो, लय अवघड असते. कारण का तर कवा कवा आपलं तसंच झोपावं लागतं आपल्या धनगर बांधवांना. आता आपला हाय वाडा 2 दिवस एका जाग्या वाटाने वाडा असला ना तर मग काय कुठं चूल पेटवणार, पाऊस असणार, पावसाची लाकडं कुठं काय कुठं, आपलं असेल ते चटणी मिरची खाऊन अशीच झोपतात. भरपूर हाल असतात बेकार. आता आपण औषध पाजले लगेच पाऊस चालू झाला. आता हा पाऊस कवर पडतोय काय माहीत नाही, दिवसभर पडतोय का कवा. तर मेंढरं तर आपल्याला पावसात सोडावीच लागतील आणि पावसाचे मेंढरं चरत नाही, मेंढराचं बी लय हाल असतात आपल्या इकडं. तर मित्रांनो काकीने मस्त की बटाटा बनवलाय, पिवळा बटाटा. पावसाची आपली छत्री लावली त्यामुळे जुळते, नाही तर चुलीत नसतं जुळलं काक्या.
नसतं जुळलं.
झालाय बटाटा तयार.
झालाय तयार.
पाऊस तर वाढलाय पार घरात मित्रांनो, हितवर पाणी येतंय पार, पाल उडायला लागलं.
ए, हे तिथवर खाली बांध.
हो का कसं चाललंय तारा ते आपलं पड्याल पाल. घरात पाणी आलं मित्रांनो, चुलीत पार. बटाटा केला आपला येडा वाकडा, हो का पाणी. चुलीत अख्खी. पाऊस वाढला, पाऊस वाढला ना?
वाढला ना, निबराला काढायला पाहिजे, माळा बिळा.
माळा मेरं काढली पाहिजे मित्रांनो. चिखलात वावर चिखलातच हे बघा इतक्या जोरात की आता आता पाणीच होणार बाबा.
नाही पाणी होणार.
पाणी पाणी चुलता अख्खी इथून गेली. पाणी पार घरात यायला लागले. हे बघा मित्रांनो, पावसाचं पाणी तळच जाग्याव. असं हे वाईस नेपराव बिराडे आपलं, नाही तर काय खरं नाही. अजून बी घरात पाणी यायला लागलं बघा. घरात तर पाणी आले, आपलं पाल इथे, पाल किती मोरेन, पाणी किती घरात आले पार. आईला पावसाचं काय खरं नाही आज. पावसाची लय बेकारी मित्रांनो. बघा आपल्या रखमाय काकू तर कशा काढत्या ते पाहुऱ्या पड्याला. बघा पालांचं तर काय हाल झालंय सगळं बारक्या पोरा सोरांचं. पाऊस इतका जोरात आलाय ना, पावसाने तर काय खरं नाही आज.
आता काय टेन्शन नाही. आपल्या काकीने हे असा मस्त पावऱ्या काढला येळ्याने. हे बारीक बारीक पाणी आता हिथं आणणार आणि साईडने निघून जाणार हे पाणी. कोंबड्याचं डालगं तर भिजलं. आपल्या आईचं काय चाललंय? आपल्या आईन ती लय घरातली गाड्या. अजून मित्रांनो जेवलो नाही, तोच घरात नाही, यातनं पाणी शिरले, सगळी बेकारी झाली या. आपलं तरी एक ठीक आहे मित्रांनो, आपली मेंढर तर बघा, मेंढराच्या इथं तर अख्खं तळच झालंय, पाणीच पाणी झाले या. हो का, सगळी मेंढर थांडावली, कोकरी करड असे लय बेकार असते. आपल्या इकडे पावसाने मित्रांनो आता वाड पळून वाड म्हणत होता, अजून 2-4 दिवस दम धरा, जाऊ गावाला, अजून चारा बिरा नाही. पण पावसाने अशी हजेरी लावली की एवढ्या आता मित्रांनो एवढ्या 2 दिवसातच आपला गावाकडचा प्रवास चालू होणार. हो का, तळच झालंय सगळं वावरानी. घेतलं का काय झालंय मित्रांनो? आता छत्री घेऊन आलोय जरा बाया, म्हणलं जरा पावसाचं बघाव कसं काय वातावरण आहे. सगळं पाणीच पाणी. आपल्या काकीच्या तर बिराडात पाणीच शिरलं राव. काकी सगळं पाणी काढते बाहेर. काकी बघा आपल्या वाड्यावरच्या बायांचं लय हाला असतात असं. धनगरी महिला आपल्या सगळं लय बेकार हाला असतात बरं का, त्यांचं सगळ्यात जास्त हाला असतात. आपलं भाव तरी बसला आता मेंढरा का जात्याल, पण काकी तर सगळं पाणी लवणी काढून देते. आणि आपलं पाल तर मित्रांनो पार पार पडलं याच. ऐक जाऊन विचारू काय झाले. आपली आई आई बसली.
होय बाबा.
काय आई? दादा तर बघा, दादा घरातला काय?
गाराटलो बाबा, लय पाऊस झाला मांजाळा, लय पाऊस झाला, गाराटलो मी.
हा आता गावाला निघायचा, आता गावाला ऐकच काय मग?
निघायचं ना गावाला.
हे काय बा आलंय, पाणी आलंय हो, पाणी काढायची तर मी काकी भिजली.
पाल गळतय काय तिथं?
ते मेंढराने तोडून खाल्लं त्या शेडात बिराडात.
मित्रांनो हे बघा या ठिकाणी फाटलाय कागद, तर आपल्या आईने ना त्याला वर पडमाच्या पिशवीने शिवलंय आणि गलास लावलाय, बॉल नाही पडाव तिथं गळतय पाणी, ते आपला गलास आणि पॅक केलंय त्याला. मेंढराच्या तर जाग्यावर तळच झालं मित्रांनो तयार. आपली मेंढर अख्खी पाण्यात उभी राहिले ते या. पाऊस येणार नाही विलाज असतो मित्रांनो, कारण का असं पावसाचं काय ही आपल्याला काय माहित नसतं बाबा कधी येईल आणि काय येईल. सकाळ जर ऊन पडलेलं जरा, त्यामुळे आपल्या मेंढरांना औषध पाजून घेतलं. आता त्या औषधाचं बी असं आहे, जर पावसात मेंढरं भिजल्या म्हणतात ते औषध लागू होत नाही मेंढराला. तर तसं काय आता काय होतंय काय जणू हो का, मेंढरं तर अख्खी पावसात अशी काकडून जातात सगळी. म्हणलं मेंढराक तुम्हाला जाऊन दाखवा काय चाललंय, तर पाण्याचा लोट चाललाय मेंढराच्या मधून.
हे शेरड बिरड मित्रांनो, शेरडाची जात लय अल्पी असते माहितीये का, कारण का तर शेरड ना असे मेंढर तरी आपली ही होत्यात जरा, मेंढर तरी आपली बसत्यात बिसत्यात किंवा असे थंडीने जास्त काय होत नाही मेहरांना. आणि शेरड इतकी थंडावत्यात ना लय बेकार. शेरडांच्या अंगावर एवढी केस नसत्यात, मेहरांच्या अंगावर तरी केस बिस असल्यामुळे मेहर बिर तरी व्हायची होत्यात. गरजू गरजू पाऊस मित्रांनो, आज मित्रांनो वाड्याला पुरच आणतोय असं वाटायला लागलंय, कारण का घरात नुसतं निबार. मी तरी आपली छत्री आणली मित्रांनो, हो का, छत्रीमध्ये आहे मी. आणि म्हणलं वाईच आपल्या मेंढरांना बघून आलं पाहिजे नाही का, मेंढरात किती पाणी झालंय काय आपल्या पब्लिकला दाखवावं, कारण का तर मेंढरांना काय तापा नाही. आपण तरी हो का पाऊस आला मी छत्री घेतली, तसं मुख्य जनावरांचं भरपूर हाल असतात मित्रांनो, त्याला काय असतं नाही विलाज असतो. आता या ठिकाणी भरपूर कंपन्या आहेत, पण कंपन्या इथं काय कंपन्या नाही. आपण ज्या कंपन्यांमध्ये आपली मेंढरं घातली होती त्या कंपन्या इथून खूप लांब आहेत. आणि आपला आता डोंगराच्या शेजारी आलोय आम्ही, डोंगराच्या शेजारी आलोय म्हणजे आता एवढ्या 2 दिवसात आपला वाडा गावाला निघणार आहे, त्याकरता असं वरवर यावं लागतं. आणि याच मग आपल्या इथं मर्याय घाट आहे, या मर्याय घाट चढून आम्हाला जावं लागतं गावाला. आपल्या भाऊंची तर सगळी शेरड पाण्यात आहेत, पाण्यात हो का. आपलं भाऊ बसल्यात निवांत बिराडात, पण शेरड बघा पाण्यात पाण्यात उभे राहिले ते सगळे बिचारे या ठिकाणी. काकडून गेले ते नुसती काकडून. पावसाचे मित्रांनो माणसाला थोडं माणूस भिजलं तर आजारी बिजारी पडतं, पण मेंढरांचं जित्राबा मुख्या जित्राबां जितका हाल कशाचं नसतात बाबा असं पावसा पाण्याचं. का पिल्या घरातला आपला पिल्या काय रे म्हणायचं यांना मित्रांनो. आता ही कोकरी जरा आपली मोठाली आहेत, जरा चांगली 20-20 25 दिवसाची आहेत. ही मित्रांनो पालात 5 मिनिटं ही अशी असतात. आपणच म्हणतो आता तुम्ही म्हणता बारके पिल्ल आहे काय याला माया आहे का नाही, घरात नेलं का नाही, पण 5 मिनिटं सुद्धा यांची आई थांबणार नाही का बारकं पिल्लू थांबणार नाही, लगेच पळून येतात. आता आपली ताने ताने आता भाऊंनी एक कोकरं नेलं ते लय ताणं होतं, आता 8-9 दिवसाचं होतं ते आपलं राहिलं तरी बी उड्या हाणीत होतं घरात. वळवा पाऊस आलता, आता थोडासा उघडून गेलेला आहे हो का. पाऊस बिऊस उघडलाय मित्रांनो, मेंढरा आता व्हायचं मेंढरांना बरं वाटेल कसं, असं वळवा पाऊस येतो उघडून जातो, पण लागणीचा पाऊस ना जास्त काय पडत नाही, पण असा पडतो मित्रांनो अख्ख्या रातभर रातभर पडतो. आणि अख्खी मेंढरं जसा पाऊस पडन तसा अंग भिजतं, मेंढरं आपली नुसती काकडून काकडून. लागणीच्या पावसात मेंढराची लय बेकारी होती. आता ह्यो खाल्ला कोण आलता म्हणजे वळवा आलता, वारला कोण मुंबई साईडने आला की इकडं आपल्या इकडं लागणीचा पाऊस म्हणतो आम्ही त्याला. आपल्या बायड्या काकूंचं बिराड होतं या ठिकाणी. बघा आपला भाऊ कसा जेवतो या दोन पायाव. घरात पाणी शिरलंय मित्रांनो, काय करणार नाही इलाज आहे त्याला.
पाणी शिरलं घराने. आपल्या बायड्या का कोणी शिळ्या भाकरीचं तुकडं बनवाय घेतलेलं या ठिकाणी. चुलीत पाणी शिरलं काय?
मग काय झालं?
चुलीत पाणी शिरल्यामुळे चुलच इजल्या, तुकडन बिकडं असंच राहिलं मित्रांनो. का
आता काय करत, चिखोल झाला त्याचा बाबा.
चिखोल झाला सगळा. तुकडं नाही झालं काय? वय पाऊस आला ना, घरात पाणी शिरलं पार,
नाही झालं बाबा. हा, शिरलं पाणी, ते आख भिजून गेलं.
अख्खं भिजून गेलंय.
काय करायचंय?
पावसाची लय दैना दैना असते.
आमची लय दायना दैन झाली बाबा. आख भिजून भिजून तुकडं गेलं आणि सगळं पाण्यात पवलं.
टकू टकू म्हणतो हिला. गाराटली का बाई?
नाही नाही म्हणायचं ती नाही म्हणती या.
हा <laughs> पावसा पाण्याची बघा कशी. आणि भाऊ तर नेसता उड्या घालतोय. भाऊ काय रे, हा पावसात मजा वाटते काय? हे आता कसं आजारी पडस तर मजा वाटती, आजारी पडल्यावर हातरुणात उठायचा नाही मित्रांनो. ह्यो का पावसाची कशी बसली ते आपली. भाऊ नुसता पळतोय येतोय पळतोय येतोय. रांजाय काकू कशी मिसरी लावते आपली पड्याल. उताय ऐ चिव चिवताय आपली घरातच बसते मित्रांनो. हो का चिवताय आपली भाऊ आणि आपलं टको एक नंबर आहे. नाव काय बाई तुझं? नाव काय सांग, नाव काय?
साक्षी. साक्षी सांग की बाय.
<laughs> बाय बोला ना. आपलं टको म्हणतात लाडाने, टकू बिकू असं काही बी नाव आपले असतात इकडे वाड्याव. का इथं खरा कळतोय पाऊस मित्रांनो. अख्खं पाणी नळीला पाणी आलंय पार झबराट. वळवा पाऊस आलता एकदम जोरात, नळ्या बिळ्या व्हायला लागल्या. हो का हो का कसं पाणी पळतंय, इतका जोरात पाऊस आला अख्ख्या पालात बिलात मित्रांनो. आणि खालाकून आपली बिराडाची तोंड खालतीच असतात आणि खालाकून पाऊस आल्यामुळं अख्ख्यांच्या बिराडात बिराडात पाणी शिरलं. इथं तर मेंढरांचा तिडा पाडून मेंढर वाईज बाहेर काढली तेव्हा का झाडाच्या वाईज थाप्याला उभे राहत्याल म्हणून त्यांनी आपला मेंढराचा तिडा सोडला. मेंढर वाईज इकडं म्हणले असत्याल थाप्याला वाईज उभे राहत्याल. बघा गुन्हा वालिंगा याला म्हणत्यात गुन्हा वालिंग मित्रांनो. गाडतंय राव इथं या ठिकाणी तर मित्रांनो, जबराटच गाडतंय. आपलं तो का ते आलत मेंढराला येडा मारायला. मेंढराला येडा मारताय काय?
मग काय बाबा, लय पाऊस झाला.
गाडतय का?
लय गाडतंय बाबा.
गाडतय मित्रांनो. बघा आपल्या तो का त्यांचं पाय बघा पार आता छत्री घेऊन आलत मेंढरा. कोकऱ्या करडाचं लय हाला असं पावसाचा, चांगलाच पाऊस झालाय, पाणी पार पळालं नेबरान्या.
लय हाल, लय. लय पाऊस झाला. लय लय.
काय झालं?
भाकरी दाख पाणी खेळत आहे, भाकरी बाजाना तर पाऊस इतका पडतोय.
पाऊस वळीव पाऊस आलता मित्रांनो. का आपल्या रंजाई काकूच्या अख्ख्या भाकरीत पाणी झालं, चुलच इजल्या.
चुली इजली.
पेटाना अजिबात.
चुल पेटाना आपल्या रखमाय काकू.
करायचंय, बटाट्यात पाणी खेळतोय.
कालवनात बी पाणी शिरलं होय.
बटाटा चिरलाय त्याच्यात.
हो का, सगळं असं लय अवघड असतंय. हो का, बाकर तर पार बाकर मोडून गेली.
पाणी आकं झालं खायचं आता कसं काय?
अवघड या, लय अवघड आहे मित्रांनो. हो का, पावसा पाण्याची लय दाईना दैन, बिराडात पाणी शिरलं. आता स्वयंपाक आता बळबळ आपली ही ओली लाकडं पेटत बी असतील. आता हे आपली बळबळ चुल्ल आता फुकून फुकून पेटवायची कशी तरी. आणि आता मग आपलं मग इथून मोर आपला स्वयंपाक. असं पावसाची लय दैन असते वाड्यावर. तर मित्रांनो मस्तपैकी आपलं जेवण आणले आणि आता बिराडात पाणी शिरल्यामुळं काय खाली बसायची काय आपली तयारी नाही, त्याकरता खाली बसायला जागाच नाही मित्रांनो कोरडी. तर आता असं दोन पायावर बसून आपलं जेवण खायचंय. तर हा आहे आपला पिवळा बटाटा. तर मित्रांनो आपल्या काकीने ना आईनी मस्त, काकीने मस्तपैकी पावसा पाण्याचा बटाटा बनवला. आईने आपलं रातचंच कालवण होतं, पण मित्रांनो हे पावसा पाण्याचं एवढं टेस्टी लागतंय ना, एकदम जोरात लागतंय. तर आजचा आपला video सकाळचा मेंढरांना औषध पाजायचा होता आणि अचानक पाऊस आला, त्यामुळे आपल्या पावसाचा बी video शूट झाला मित्रांनो. बिराडात बिराडात पाणी शिरलेलं. तर मित्रांनो आजचा आपला video कस काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच video पाहण्यासाठी Rahul Thombare युट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.